नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफी, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी मराठीतून व्हिडिओ घेऊन आले आहे. हो, मी आज बनवणार आहे सर्वांच्या आवडीचा असा चकोल्या. हो, डाळीतल्या चकोल्या बनवणार आहे, महाराष्ट्रीयन पदार्थ, तोही टेस्टी आणि झटपट होणारा. तर चला आपण पाहूया चकोल्या बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते. तर चला, आज मी बनवणार आहे सगळ्यांना आवडतील अशा चकोल्या. हो, मी चकोल्या बनवणार आहे. तर मी इथे तुरीची डाळ घेतली आहे, छोटी एक वाटी आणि अर्धी वाटी, दीड वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. ही ऑप्शनल आहे, पण ह्याने टेस्ट खूप छान येते म्हणून मी मुगाची डाळ वापरत आहे. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही फक्त तुरीची डाळही वापरू शकता. डाळीला छान मिक्स करून दोन ते तीन पाण्याने आपण धुवून घेऊया आणि दोन ते तीन पाण्याने छान आपण धुवून घेतलेली आहे. दहा ते पंधरा मिनटं याला आपण भिजवून देऊया आणि आपण नंतर कुकरला लावूया. त्याच्या आधी थोडे मसाले घालायचे आहेत त्यामध्ये आपल्याला. दहा ते पंधरा मिनटं छान झालेली आहेत, आपण डाळ भिजत घातलेली. आता मी यामध्ये एक मोठा टोमॅटो घालून घेणार आहे आणि थोडीशी हिंग, याने टेस्ट खूप छान येते, आणि थोडीशी हळद अर्धा चमचा. हे छान मिक्स करून घेऊया आपण. आणि मी आता कुकरला लावणार आहे. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये डाळ आपली छान शिजते. कुकरला लावून शिजवून घेऊया आपण डाळ. आता मी ह्या चकोल्यासाठी एक मसाला बनवणार आहे. त्याच्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर, थोडंसं खोबरं घेतलं आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं, आणि यामध्ये मी एक चमचा जिरे घालून आपण मसाला वाटून घेऊया. ह्या मसाल्याने टेस्ट खूप छान येते आणि झटपट चकोल्या आपल्या छान होतात. तर मसाला आपण वाटून घेऊया. मसाला आपला तयार आहे वाटून. आता आपण फोडणीची तयारी करूया. डाळ ही आपली छान तयार आहे. मी साध्या आपल्या चपातीचं जे आपण कणिक कणिक मळतो त्याच्यापासूनच आज बनवणार आहे. झटपट चकोल्या आहेत ह्या. तुम्हाला जर चकोल्याचं प्लॅनिंग करताय तर तुम्ही मसाला टाकूनही कणिक मळू शकता, पण आपण साध्या जे चपातीपासून बनवणार आहे, कणिक बनवतो मळतो त्याच्यापासून आपण चकोल्या बनवतोय आज. गॅसवर आपण पातेलं ठेवलेलं आहे. आता मी काय करणार आहे, थोडंसं तूप घालणार आहे फोडणीला. ह्याची टेस्ट खूप छान येते. थोडंसं तूप वापरूया आपण आणि थोडंसं तेल. थोडंसं तेल वापरूया आपण.
तूप आणि तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. मी अर्धा चमचा याचे मोहरी टाकत आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण जिरे टाकूया. मोहरी तडतडली की आपण जिरे घालून घ्यायचं आहे. आणि कढीपत्ता, कढीपत्ता मी चिरून घेतला आहे, कारण मुलं काय करतात, कढीपत्ता दिसला फोडणीतला की काढून टाकतात, पण चिरून घातल्यामुळे त्यांना काढून टाकता येत नाही. आणि आता आपण तो जो मसाला बनवून घेतलेला होता तो घालून घेऊया. तेलावर मसाला भाजून घेऊया छान आणि नंतर आपण दुसरे मसाले वापरूया यामध्ये. फोडणीत पण मी थोडीशी हिंग वापरणार आहे. डाळीत पण आपण थोडीशी घातलेली आणि फोडणीत थोडीशी. आता आपण थोडे मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, एक चमचा धणे पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे मी. मध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहे आपला घरगुती. आणि हे सगळे मसाले छान आपण भाजून घेऊया तेलावर. डाळ ही आपली छान शिजलेली आहे, पाहू शकता. टोमॅटो चांगला मॅश झाला आहे डाळीत. आता आपण या फोडणीमध्ये ही डाळ घालून घेऊया. मी घोटून घेतलेली नाहीये डाळ, आवश्यकता वाटली तर आपण ह्यामध्येही घोटू शकतो, पण डाळ खूप छान शिजली आहे त्यामुळे मला असं वाटत नाही की घोटावी, कारण मला अशीच डाळ खूप आवडते. आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि आपण चवीनुसार आता मीठ घालून घेणार आहे यामध्ये, कारण आपण मिठाचा वापर यामध्ये केलेला नाहीये. चवीनुसार मीठ घालूया.
लो टू मीडियम गॅसवर याला आपण उकळी आणून घेऊया. आणि आता आपण कणिक मळून घेतलेली आहे, त्याची आपण पोळी लाटून कट करून ह्यामध्ये सोडूया. आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला असं लाटून घ्यायची आहे चपाती आणि मग त्याला हव्या तशा शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, हवा तसा आकार देऊ शकता, पण आपण चौकोनी तुकड्यामध्ये कट करणार आहोत याला. ह्याप्रमाणे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे आणि ह्या अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. लहान मोठे तुम्ही कसेही कट करू शकता. आणि ह्याला एका ताटामध्ये आपण काढून घेऊया कट केल्यानंतर. तुमच्याकडे कटर असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. याप्रमाणे आपण एका ताटात काढून घेऊया आणि मग डाळीत सोडूया. याचप्रमाणे आपण बाकीच्याही लाटून घेऊया पोळ्या आणि कट करून घेऊया. आपण ज्या चकोल्या कट केल्या आहेत त्या आपण डाळीमध्ये घालून घेऊया. ह्याप्रमाणे लो गॅसवर असेच आपण शिजवून घेऊया यांना. पहा, या प्रकारे आपल्या चकोल्या रेडी आहेत. तुम्ही ह्या कधीही बनवू शकता. स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा घरी कोणी आजारी असेल, तोंडाला चव नसेल तेव्हाही तुम्ही बनवू शकता. आणि म्हातारा माणूस वगैरे आजारी असेल आपल्या घरात वृद्ध, तर त्यांच्यासाठीही या बनवू शकता. दात नसणाऱ्यांना सुद्धा खूप छान खाता येतात ह्या मऊ लुसलुशीत अशा ह्या चकोल्या बनतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही डिश आणि मला सांगा की चकोल्या कशा होतात. आता मी तुम्हाला चकोल्या सर्व करून दाखवते. मस्त गरमागरम आपल्या डाळीतल्या चकोल्या रेडी आहेत. मस्त अशी साजूक तुपाची धार, थोडंसं खवलेलं खोबरं आणि मारा ताव. खूप टेस्टी आणि छान होतात अशा चकुल्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशा होतात. आणि तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या जर रेसिपी असतील तरी माझ्याशी शेअर करा, मी नक्की दाखवायचा प्रयत्न करेन माझ्या चॅनलवर. आणि Anisa ka zaikaa ह्या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.